घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium furniture mall, P 50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.
भाजपचा नवा प्रदेशाध्यक्ष म्हणून रविंद्र चव्हाण यांचे नाव निश्चित, मंगळवारी नावाची घोषणा होणार. भाजपला लवकरच नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे. यासाठी रविंद्र चव्हाण यांनी अर्ज दाखल केला आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राज्यातील प्रमुख नेते उपस्थित होते. आता मंगळवारी संध्याकाळी नव्या प्रदेशाध्यक्षाच्या नावाची घोषणा होणार आहे. याबाबत बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले की राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी निवडणूक सुरू झाली आहे. यासाठी केंद्रीय मंत्री किरण रिजिजू आले आहेत. त्यांच्यासमोर आम्ही रविंद्र चव्हाण यांचा प्रदेशाध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला आहे, जे यापूर्वी मंत्री होते. त्यांनी युवा मोर्चाचा कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली होती. त्यानंतर ते नगरसेवक झाले, नंतर आमदार झाले. आज प्रदेशाध्यक्ष पदासाठी आम्ही त्यांचा अर्ज दाखल केला आहे. पुढे बोलताना फडणवीसांनी म्हटले की मागच्या काळात चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून अतिशय चांगलं काम केलं आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे संघटना बांधली, याचा परिणाम विधानसभा निवडणुकीत दिसून आला. त्यानंतर रविंद्र चव्हाण यांनी कार्याध्यक्ष म्हणून काम केले. आज आम्ही त्यांचा अर्ज दाखल केला आहे. उद्या संध्याकाळी त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा होईल. रविंद्र चव्हाण हे 2007मध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर 2007मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता असतानाही भाजप नगरसेवक असूनही स्थायी समितीचे सभापती झाले. 2009मध्ये तत्कालीन भाजप आमदार हरिश्चंद्र पाटील यांचे तिकीट कापून रविंद्र चव्हाण यांना भाजपने उमेदवारी दिली.
आणि त्यांनी तो विश्वास खरा करून दाखवला. ते 2009मध्ये पहिल्यांदा विधानसभेवर निवडून गेले. यानंतर 2014मध्ये दुसऱ्यांदा आमदार म्हणून त्यांनी शपथ घेतली. यानंतर 2015-16मध्ये कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, उल्हासनगर, ठाणे, पनवेल महापालिकेत भाजपचा बोलबाला पाहायला मिळाला. तसेच कर्जत, माथेरान, बदलापूरमध्ये भाजपने चांगले यश मिळवले. त्यामुळे त्यांना राज्यमंत्रीपद मिळाले. तसेच ते रायगड, पालघर पालकमंत्रीही होते. यानंतर 2019मध्ये तिसऱ्यांदा आमदार झाले. 2021मध्ये शिंदे भाजप सरकार आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. यानंतर 2021मध्ये रविंद्र चव्हाणांची कॅबिनेट मंत्री म्हणून निवड करण्यात आली. त्यांच्याकडे PWD खाते होते. त्यांनी सिंधुदुर्गचे पालकमंत्री म्हणूनही कारभार सांभाळला. यानंतर 2024मध्ये चौथ्यांदा डोंबिवलीतून आमदार झाले. आता त्यांच्या गळ्यात महाराष्ट्र भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडणार आहे.
ते निश्चितपणे कोकणामध्ये आमचा विस्तार हा गेल्या काळात अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे आणि विशेषतः या विस्तारामध्ये श्री रविंद्र चव्हाण यांचा एक विशेष मोलाचा वाटा राहिलेला आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं काम हे केवळ कोकणापुरतं मर्यादित नाही, महाराष्ट्रातही त्यांचं काम आहे. महामंत्री म्हणून महाराष्ट्रात त्यांनी काम केलेलं आहे.
No.1 Nirdhar News, Mumbai.